Hi guys, welcome back to my channel. आणि आज आपण उन्हाळ्याचे पदार्थ बनवणार आहोत. उन्हाळ्याचे पदार्थ म्हणजे गावी वेगळ्या वेगळ्या पापड्या, कुरडया आणि शेवया म्हणा, लोणचं म्हणा, असे खूप सारे पदार्थ बनवले जातात आणि परत ते वर्षभर ठेवून खाल्ले जातात आणि नेक्स्ट इयर परत उन्हाळ्यामध्ये ते बनवले जातात. सो याला उन्हाळ्याचे पदार्थ म्हणतात. तर आपण ते आता बनवणार आहोत आज. आणि आमच्या इथे गावामध्ये देवीच्या मंदिराचं सध्या काम चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला कुरडया आणि शेवया बनवायच्या नाही आहेत. सो आम आपण आता ते स्किप करणार आणि बाकीचे जे काही छोटे छोटे पदार्थ आहेत ते सगळे बनवणार आहोत. तर आता चला तयारी करूयात आणि बनवूयात उन्हाळ्याचे पदार्थ. आजीने आता सगळे पीठ तयार करून घेतलेत. आता पहिले आपण सांडगे बनवणार आहे. आजी, हे कशाचं पीठ आहे?
मटकीची डाळ, हरभऱ्याची डाळ,
ओके, तर आता याच्यामध्ये आजीने लसूण, जिरं आणि
कोथिंबीर,
कोथिंबीर. सांगा की आजी पटपट.
कोथिंबीर, लसूण, जिरी, ओवा, हरभऱ्याची डाळ, मटकीची डाळ, मुगाची मुगाची डाळ.
हम्म, हे सगळं. हम्म. आणि डाळी भिजवून घेतल्यात सगळ्या, त्याच्यानंतर त्या मिक्सरमध्ये बारीक केल्या आणि असं आता सांडग्याचं पीठ आजीने बनवून घेतलंय. आपण आता तोडूयात. जोरात तयारी चालू आहे सगळ्यांची. <laughs> खाली जरा दाखवलं पाहिजे इकडे व्हिडिओ की काय चाललंय. एका दिवशी दोन पदार्थ बनवणार आहेत. बोलताना पाहिजे असं. काकू, हे काय आहे? कसल्या प्रकारच्या पापड्या आहेत?
शाबू तांदळाच्या.
जेव्हा घालू ना तेव्हा मला समजेल की नक्की हे काय आहे. मला काहीच समजत नाही आता काय चाललंय. एक पळी टाकून झाल्यानंतर पाणी घेऊन असं ते गोल करण्याचा प्रयत्न करायचा. माझं एवढं गोल होतंय का नाही काय माहिती. झालं का आजी?
पातळ करायचं आहे, पातळ.
काय करा तुम्ही टाका, मी हे बनवते.
बरं, जमल जमल.
तसं करा. वाव, <laughs> भारी वाटतंय सगळं बनवताना.
असं करायचं, असं
हां
पातळ करायचं हे मध्येच करायचं.
ठीक आहे, टाका तुम्ही पटपट टाका, काही प्रॉब्लेम नाही, मी हे करते मागे.
टाक.
गरम आहे, थोडं झालंय गार, मगाशी खूपच गरम होतं.
हम्म.
शक्यतो प्लास्टिकचा उपयोग करा खाली, किंवा अजून कुठले पेपर असतील तर मला काही माहिती नाही कुठले असतात, पण ते वाळल्यानंतर आपल्याला पलटी पण करता आलं पाहिजे. हा व्हिडिओ प्रत्येक म्हणजे एक ना एक <laughs> सगळ्या लेडीजने बघा नक्की, कारण की सगळ्यांना आवडतं हे सगळं काय काय करायला असं उन्हाळ्याचे पदार्थ, आणि भरपूर जण करतात पण. आमच्या इथे ना कर्जत तालुक्यामध्ये उद्योग आहेत लोकांचे, म्हणजे लेडीजचे असे छोटे छोटे.
थांब थांब, कॅरीबॅग तिकडं वड उन्हात,
ठीक आहे, हे पकडा.
हो तिकडं उन्हात पार साईडला घे अशी.
टडन टडन, चला एक झालं.
मग वड साईड पार.
चलो रेलगाडी. बास का इथे?
बस बस बस.
उपवासाचंच आहे हे. उपवासाला जसं बनवतात खिचडी तसंच सगळं साबुदाणा, बटाटा, मीठ, मिरची. तसं आपण तूप टाकलं याच्यामध्ये थोडं बनवताना, आणि तेल नाही टाकलं. तेलापेक्षा तूप खाल्लेलं कधी चांगलं. आणि जर तुम्हाला तेल खायचंच असेल तर चांगलं तेल हे घाणा खोबरेल तेल असतं, त्याच्यामुळे प्रेफर करा की तूप खायचं जास्तीत जास्त. आणि जर नसेलच पॉसिबल किंवा चेंज म्हणून थोडा, तर मग घाणा खोबरेल तेल वापरत जावा. आजी तुम्ही टाका फक्त पटपट,
बरं.
कारण की ना गार होत चाललंय आणि ते उन्हात नका ठेवू तिकडे.
हं, काय नाही, काय नाही होत त्याला.
मम्मी किती खुश होईल ना हे सगळं बघून.
हम्म.
बघ मम्मी व्हिडिओ बघत असशील तर मग मी बनवलंय हे सगळं. <laughs> आजी किती वर्ष झालं तुम्ही हे सगळं करताय?
लय वर्ष झाली,
किती?
वीस वर्ष.
वीस वर्ष. वीस वर्ष तर मम्मीच करत असेल. होय.
त्या अगोदर कशीच करते बाई, लहान लहान लेकरं होती.
आम्ही पण लहानच होतो की मग मम्मी बनवतच होती की. होय.
पहिलं काय नव्हतं भेटत बाई.
आता हा दुसरा मेन्यू आहे आणि साबुदाणाचाच आहे, पण असं वड्या टाईप आहे. तर हे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे बनवायचं. आजी एकदम प्रो आहेत बघा.
आजी माझ्याकडे दिलंय, मी कसला आकार काढेल,
कसलं पण कर.
पण काढ हो की नाही.
मग काय.
भर उन्हात सगळे पदार्थ बनवायचं जबरदस्त काम चाललंय, पण काही असो हे सगळे पदार्थ बनवायला एक वेगळीच मजा आहे. आता आपला लास्ट मेन्यू आहे आजचा, ते म्हणजे सांडगे. आणि असं छोटं छोटं टाकायचं. सांडग्याची भाजी बनवतात, तळून पण खातात किंवा भरपूर प्रकारे, पण हे उपवासाला नाही खाल्लं जात. तर हे अशा प्रकारे सांडगे बनवले जातात. सांडगे घालून आले किचकट काम आहे.
हम्म.
तरी आम्हाला अजून आहे ना माठातलं लोणचं बनवायचंय.
हम्म. कैरी आहे का?
हो आता भरपूर आहेत काय रे, पण अजून पाड पडायचं आहे, अजून कुई नाही,
ह्या जरा आंबा नसतं ना अजून.
कोणचे काय कळालं त्याचं बी.
शिकायला. हा आमचा तसंच झालं म्हणून म्हणतो माझ्याकडे आहे दोन चार झाडं. उद्या वीस एकवीस कैऱ्या झाल्या तो.
तसलंच हे झालंय मग.
तेवढंच निघतील, तेवढंच बनवायचं.
त्या.
आता आज आपण टोटल तीन पदार्थ बनवलेत आणि <laughs> सांडगे तोडून माझ्या हातांची आग होतीये, कारण की त्याच्यामध्ये खूप लसूण असतो आणि मिरची असते, त्याच्यामुळे साहजिक आग होणं, बट it's okay. आणि बाकी साबुदाण्याचे दोन प्रकार बनवलेत. एक तर असं ते काय म्हणतात ना चकली टाईप कसंही टाकल्यात आपण वाकडे तिकडे, आणि दुसरं म्हणजे वडे जसे बनवतात साबुदाण्याचे तसे आपण छोट्या छोट्या पापड्या बनवल्यात. तर आता अजून आमचं तरी पापड बनवायचे बाकी आहेत आणि बटाट्याचे वेपर्स, तर ते आता मम्मी गावी आल्यानंतर आम्ही ते बनवणार. वेल आज तरी एवढं केलंय, होपफुली तुम्हाला आवडलं असेल. आणि आता चार वाजता आपण भेटूया, चार वाजता हे सगळं पलटी करू, कारण की दोन्ही बाजूंनी प्रॉपर आपल्याला ते वाळवून घ्यायचंय. सो भेटूयात आता. पूर्ण गावात यावर्षी कोणाला खूप काही बनवायचं नाही, त्यामुळे आम्ही खूप कमी पदार्थ बनवलेत. पण तुम्ही काय काय बनवलंय कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता पापड्या बघूयात किती वाळल्यात. हे बघा एका साईडनी कसं ओलं आहे, त्याच्यामुळे तसं दोन दिवस वाळूनच द्यावे लागणार आहेत, पण आपण असं हे जरासं फ्लिप करूया त्याला. छान झाल्यात पण. आणि एक गमतीचा किस्सा सांगू का तुम्हाला? किस्सा नाही बट हे असंच की हे जे ओलं ओलं असतं ना थोडं पूर्ण न वाळवता ते खाल्लं ना खूप भारी लागतं. आणि आता ते मी खाणार आहे. ही छोटी पापडी घेते आता खायला. येस, खूप भारी लागतं हे खायला.
I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि इथून पुढे अजून तुम्हाला खूप सारे माझे व्हिडिओज असे छान छान बघायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. Thank you.